स्वच्छता शहर स्वच्छता. अरे शहरातल्या गटार स्वच्छ, रस्त्याची दुरुस्ती, रस्त्याची दुरुस्ती, मूलभूत अधिकार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी
काँग्रेस पक्षाचा राहुल गांधीचा
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा.
मी उमेश राजे निंबाळकर, काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. धाराशिव नगर परिष नगर परिषद अंतर्गत अनेक समस्या आहेत. या नागरिक समस्येच्या अं, निषेध नोंदवण्यासाठी वेळोवेळी आम्ही सीओ मॅडमला निवेदनं दिली. प्रामुख्यानं रस्त्याचा विषय असेल, नालीचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल, म्हणजे संपूर्ण शहरामध्ये जो स्वच्छतेचा विषय आहे त्याने अक्षरशः सर्वसामान्य लोक आणि नागरिक हैराण झालेले आहेत. तरी देखील प्रशासनाला या गोष्टीसाठी जाग येत नाही. वेळोवेळी आम्ही निवेदनं देऊन सुद्धा त्याच्यावर त्यांनी द- दखल आणि कुठल्या प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही. एकंदरीत पाहता संपूर्ण नागरिक सुविधा कोलमडलेल्या आहेत. सध्या जे ड्रेनेजचं काम सुरू आहे ते अतिशय चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. या संदर्भात आम्ही कलेक्टरला त्यावेळेस सूचना दिली, पण कलेक्टर साहेबांनी अजून त्याबद्दल काही आम्हाला काही कळवलेलं नाही. भविष्यात देखील या समस्या वाढत जाणार आहेत. यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन करत आहोत. यावेळेस देखील आम्ही त्या अनुषंगानं आज नगर परिषदेमध्ये जमलो आहोत. मला या ठिकाणी नागरिकांना सांगावंसं एवढंच वाटतंय की तुमचा जो कचऱ्याचा विषय आहे तो कचऱ्याचा विषय ज्या दिवशी तुम्ही तुमचा कचरा घेऊन शिव मॅडमच्या दालनात नेऊन टाकणार नाहीत तोपर्यंत हे प्रश्न सुटणार नाहीत, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. दुसरा विषय राहिला या ठिकाणी अतिक्रमणाचा. शहरामध्ये तुम्ही प्रत्येक चौक बघताय, त्या ठिकाणी भाजीपालावाल्यांचे अतिक्रमण आहेत, फळवाल्यांचे अतिक्रमण आहेत. दुसरी गोष्ट, जे नगर परिषदेचे गाळाधारक आहेत त्यांचे अतिक्रमण आहेत. त्यामुळे संपूर्ण चौक हे जाम झालेले आहेत आणि लोकांना यायला जायला त्याची अडचण होत आहे. डिवायडरचा विषय आहे, जागोजागी डिवायडर रिकामे केलेले आहेत. तुम्ही प्रत्यक्ष पत्रकार बंधू जाऊन पाहू शकता की कुठेही चौकाच्या ठिकाणी तुम्ही नक्कीच जागा द्या, पण ऐन म, जागा सोडून बऱ्याच ठिकाणी ते मोकळीक दिल्यामुळं त्या ठिकाणी येणारे डुकरं, जनावरं याच्यामुळं रात्रीचे अपघात वाढलेले आहेत. दुसरी गोष्ट, मोकाट जनावरे शहरामध्ये तुम्ही डुकरं, कुत्रे असतील आणि अं, बैल असतील यांचा एवढा अं, त्रास वाढलेला असून देखील मॅडम त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. याबद्दलही आम्ही मॅडमला निवेदन दिलं तरी ते त्याकडे त्या दुर्लक्ष करत आहेत. या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. मागणी न पूर्ण झाल्यास आम्ही सीओ मॅडमच्या दालनात सर्व कचरा त्या ठिकाणी नेऊन टाकणार आहेत. दुसरी गोष्ट, या ज्या एवढं थांबणार नाहीत, आम्ही कलेक्टर ऑफिसला सुद्धा त्या पद्धतीने आंदोलन करू.